जय भीम, जय संविधान. भीम योद्धा, भीम सैनिक, पॅन्थर, महाराष्ट्राचा ढाण्यावाघ, आंबेडकरी विचाराची तोप, आंबेडकरी कार्यकर्त्याचे मार्गदर्शक, भीम सैनिक स्मृतिशेष विजय बाबा वाकोडे यांचं काल दिनांक 16 डिसेंबर 2024 सायंकाळी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा अंत्यविधी केल्यानंतर घराकडे येत असताना झालेला आहे. त्याबद्दल भीम टायगर सेनेच्या वतीने आमच्या विजय बाबा यांना मी Dadasaheb Shelke या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो, त्यांना आदरांजली वाहतो. मुळातच बाबांचं निधन होण्यापूर्वीचा इतिहास असा आहे की दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी एका हरामखोर मनुवाद्यांनी, ज्याचं नाव होतं सोपान दत्तराव पवार, याने संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली होती. त्यानंतर विजयबाबा वाकोडे यांच्या नेतृत्वात परभणी शहरामध्ये भव्य आंदोलन काढण्यात आलं होतं आणि नंतर गरज नसताना पोलिसांनी बौद्ध समाजावर दहशत निर्माण करण्यासाठी, आंबेडकरी चळवळ नेस्तनाबूत करण्यासाठी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं होतं आणि त्या ऑपरेशनमध्ये बौद्ध स्त्री, पुरुष आणि बौद्ध विद्यार्थी, तरुण तरुणी ज्यांना बेदम मारहाण केली, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, त्यांना पोलीस कस्टडीमध्ये बेदम मारहाण केलं. एवढंच नव्हे तर त्या शहरातील विजय बाबासहित प्रमुख आंबेडकरी कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते. त्या FIR मध्ये प्रथम नाव होतं विजय बाबा वाकोडे यांचं. पोलिसांनी बौद्ध समाजातील तरुण कार्यकर्ते, बौद्ध महिला, पुरुष, विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केल्यामुळे त्यातच शहीद आमचा भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी शहीद झाला होता आणि त्यानंतर तो 15 तारखेला शहीद झाला आणि काल 16 तारखेला त्याचा अंत्यविधी होता. पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाल्याचं मेडिकल रिपोर्टमध्ये सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून पोलिसांच्या मारहाणीच्या निषेधात काल सकाळी 10 वाजेपासून विजयबाबा वाकोडे यांच्या नेतृत्वात लाखोंचा मोर्चा काढण्यात आला होता, लाखोंचे धरणे आंदोलन केले होते आणि शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्यविधीला सुद्धा लाखोंचा जनसमुदाय उपस्थित होता आणि या सगळ्या घडामोडीचं नेतृत्व सगळ्या आमच्या भीमसैनिकांचे जीव की प्राण असलेला विजयबाबा वाकोडे हे होते. आणि मग विजय बाबा वाकोडे घराकडे येत असताना त्यांचा मृत्यू झाला आणि हे सर्व जे घडलं असेल की जे विजयबाबांनी आंदोलन केलं, त्यानंतर विनाकारण कोम्बिंग ऑपरेशन केलं, विनाकारण बौद्ध स्त्री, पुरुष, महिला, विद्यार्थी यांना मारहाण केली, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले, शिकणाऱ्या विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल केल्यामुळे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेला. गरज नसताना विजयबाबा आणि इतर आंबेडकरी कार्यकर्त्याचे नाव आंबेडकरी चळवळ उद्ध्वस्त करण्यासाठी FIR मध्ये नाव घेतले आणि त्यानंतर पुन्हा मोर्चा काढावा लागला, पोलिसांच्या निषेधात आंदोलन करावं लागली आणि पुन्हा बाबांनी शांततेमध्ये अंत्यविधी पार पाडला. या सर्वांची दगदग झाल्यामुळे, सर्वांचं मानसिक टेन्शन बाबावर आल्यामुळे हे बाबा सॉरी विजय बाबा यांचा मृत्यू झालेला आहे. या सर्व घडामोडीला पोलीस कारणीभूत असल्यामुळे त्याचं सर्व टेन्शन पॅन्थर विजय बाबा वाकोडे यांच्यावर आले होतं आणि त्या टेन्शनमध्ये त्यांचा मृत्यू झाला. मी या ठिकाणी जबाबदारीने भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष Dadasaheb Shelke करतो आणि म्हणून आमच्या सर्वांचे जीव की प्राण असलेले विजयबाबा वाकोडे यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेले पोलीस अधिकारी, ज्यांनी कोम्बिंग ऑपरेशन करण्याचा आदेश दिला, ते संबंधित अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी व संबंधित पोलीस अधिकारी या सर्वावर विजयबाबा वाकोडे यांच्या मृत्यूस कारणीभूत असल्यामुळे भारतीय न्याय संहिता 108 नुसार गुन्हा दाखल करून त्या पोलिसांना, आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देतो. आणि परत एकदा पॅन्थर भीम योद्धा, भीम सैनिक, महाराष्ट्राचा ढाण्यावाघ, आंबेडकरी विचाराची तोफ, आमच्यासारख्या कार्यकर्त्याचे मार्गदर्शक विजयबाबा वाकोडे यांना या ठिकाणी परत मी आदरांजली वाहतो. भीम टायगर सेनेच्या वतीने थांबतो. जय भीम, जय संविधान.